Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात दत्त जयंतीनिमित्त अखंड नामजप सेवा सप्ताह उत्साहात. असंख्य भाविक भक्तांनी केले श्री गुरुचरित्र पारायण. दर्शनासाठी केंद्रात मोठी गर्दी. नवापूर शहरातील श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक व बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित केंद्रात श्री दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ याग सप्ताह उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा झाला. श्री दत्त जयंतीनिमित्त मंदिर सजविण्यात आले होते. दत्त जयंती उत्सवात केंद्रातील श्री स्वामींच्या गाभाऱ्यासमोर सुंदर अशी आकर्षक रांगोळी तयार करून स्वामी महाराजांच्या प्रतिमेला विविध फुलांनी सजविण्यात आले. आकर्षक अशा रांगोळीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. भव्य अशा मंडपात श्री गुरुचरित्र पारायणात असंख्य सेवेकऱ्यांनी सहभाग घेतला. नवापूर शहरातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात नऊ ते सोळा डिसेंबर अशा सात दिवसांमध्ये अखंड सेवेचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताहात अखंड प्रहर सेवा सात दिवस म्हणजे चोवीस तासी सेवा अखंड चालली. सेवेत वीणावादन, श्री स्वामी समर्थ मंत्र जप, श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन यासह विविध प्रकारच्या सेवा करण्यात आल्या. श्री गुरुचरित्र पारायणात असंख्य महिला भगिनी व बंधूंनी सहभाग घेतला. सप्ताहात अनेक देवी देवतांचे हवनाद्वारे प्रत्यक्ष सेवा करण्यात आली. श्री गुरुचरित्र पारायण, श्री दुर्गा सप्तशती पाठ, श्री स्वामी चरित्र पारायण, श्री नवनाथ पारायण यासह अनेक सेवा करण्यात आल्या. सप्ताहात अनेक देवी देवतांची हवनाद्वारे प्रत्यक्ष सेवा करण्यात आली. सकाळी मंडळ मांडणी, ग्रामदेवता निमंत्रण, स्थापना, अग्निस्थापन, नित्य स्वाहाकार श्री गणेश याग, श्री मनोबोध याग, नित्य स्वाहाकार श्री गीताई याग, नित्य स्वाहाकार श्री स्वामी याग, नित्य स्वाहाकार श्री चंडी याग, नित्य स्वाहाकार श्री चंडीयाग, मल्हारी याग, बलिप्रदान, पूर्णाहुती, दत्त जन्म उत्सव, सत्यदत्त पूजन, महाआरती करण्यात आली. यासह सामुदायिक सेवा सप्ताहात करण्यात आली. श्री दत्त जयंती उत्सवात शहरातील मान्यवरांनी श्री स्वामी समर्थ केंद्रात येऊन दर्शनाचा लाभ घेतला. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करून सप्ताहाची सांगता करण्यात आली. तत्पूर्वी श्री सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. दर्शनासाठी भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. यात महिला भगिनींची उपस्थिती लक्षणीय होती. सप्ताहात परिसर श्री स्वामी व श्री दत्तमय झाला होता. केंद्र प्रतिनिधीसह असंख्य सेवेकरी बंधू भगिनींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सेवा रुजू करून परिश्रम घेतले.